एंड फ्रेंड्स अपनी जी अजय डीबा पटील यूनिवर्सिटी है ये डॉक्टर अजय डीबा पाटिल जी वेरी डायनामिक एंड विजनरी लीडर जैन फॉर्म के लिए सा विजन है टू मेक दिस यूनिवर्सिटी इनोवेशन यूनिवर्सिटी एंड बिकॉज ऑफ दैट ही इज रिसेंटली रिसीव सम अवार्ड आल टू वन फॉर एग्जाम्पल वन अवार्ड ही गॉट फ्रॉम हॉस्टन भूषण भारत भूषण अवार्ड एक सेकंड अवॉर्ड ही गॉट फ्रॉम रेडिओ सिटी एज ए बेस्ट बिझनेस टाइटन अवॉर्ड हिज ड्रीम बी आर रिअलाइझिंग त्याने जे आम्हाला विजन दिलं ते आम्ही रिअलाईज करतो आहे आणि पार्ट ऑफ दॅट विजन इज नाव बी आर द स्टुडंट सेंटर बी स्टुडंटला आम्ही सेंटरमध्ये ठेवून सगळ्या ॲक्टिव्हिटी करतो आहे आणि रिझल्ट ऑफ ऑल दोज ॲक्टिव्हिटीज वी आर डूइंग फॉर द स्टुडंट टुडे नेकने आम्हाला एग्रेट दिलेला आहे देन एन बी एने आम्हाला मॅनेजमेंट आणि पॉलिटेक्निक प्रोग्राममध्ये अॅक्रेडिशन केलेलं आहे आणि रिसेंटली एन आर एफ आता सडन माहिती आहे एन आर एफ रँकिंग डिक्लेअर झाली सेंट्रल गव्हर्मेंट करून अँड वी आर इन द बँड ऑफ टू हंड्रेड टू थ्री हंड्रेड इंस्टिट्युशन फॉर द इंजिनिअरिंग ऑल दिस इज पॉसिबल बिकॉज ऑफ विजनरी लिडरशिप अँड डेडिकेटेड फॅकल्टी मेंबर्स अँड support from the student and very conducive environment which we are giving for the student